तुम्हीही त्यातले आहात का ज्यांना वाटतं की मुळ्याचा पराठा कसा लागत असेल, कशी चव लागत असेल, खायला व्यवस्थित लागणार की नाही, किंवा आतमध्ये स्टफिंग भरल्यानंतर ते व्यवस्थित लाटल्या जात नाही, मग कोणताही तो पराठा असो. तर आज मस्त आणि बेस्ट तुमच्यासाठी मुळ्याच्या पराठ्याची रेसिपी घेऊन आली आहे. अत्यंत चविष्ट, कोणत्याही पराठ्याच्या चवीला लाजवेल एवढी जबरदस्त ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला पराठ्यांसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी एक वाटी मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता साधारणतः छोट्या चमच्याने दोन चमचे आपण बेसन घालूया. त्याच्यामुळे वरची जी पराठ्याची लेअर आहे, जी पाती आहे, एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि चविष्ट तयार होईल. अर्धा चमचा ओवा असा मस्त कुस्करून घालायचा पातीमध्ये. त्याच्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालत आहे आणि आता हे सगळं साहित्य थोडं थोडं पाणी घालून जसं आपण कणकेचा गोळा भिजवून घेतो तसं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. अत्यंत असं घट्टही नाही भिजवायचं, थोडंसं सैलसर हा गोळा आपल्याला इथे भिजवून घ्यायचा आहे. आपण आज जे मुळ्याचे पराठे बनवणार आहोत ते स्टफिंगवाले बनवणार आहोत. आतमध्ये स्टफिंग भरलेले मुळ्याचे पराठे अत्यंत चविष्ट, खमंग, क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. डब्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. टिफिनसाठी मस्त तुम्ही मुलांना गरमागरम टिफिनमध्ये पॅक करून सुद्धा देऊ शकता. तर इथे बघू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल घालायचं, तेलाने व्यवस्थित गोळा आपला हा ग्रीस करायचा आणि इथं पीठ मळून तयार आहे. पीठ बाजूला ठेवून देऊया आणि आता स्टफिंगची तयारी करूया. असा एक मोठा मुळा घेतलेला आहे. जरी मुळा तुम्हाला मोठा दिसत असला तरी एकदम कोवळा, लुसलुशीत आणि फ्रेश असा हा मुळा घेतलेला आहे मी. याला व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. वरचं आवरण त्याचं हलकसं आपण सोलून घेतलेलं आहे आणि आता अशी थोडीशी जाडसर किसणी घ्यायची आणि त्याला छान किसून घ्यायचं. बऱ्याच जणांना अजूनही असं वाटतं की मुळ्यांच्या पराठ्याची चव आपल्याला आवडणार नाही आणि म्हणूनच बरेच जण आजही मुळ्याचे पराठे बनवायला टाळतात. पण बिलीव्ह मी, मी ज्या पद्धतीने बनवलेले आहे ते नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही म्हणाल वाह ताई काय मस्त रेसिपी सांगितली आहे. सगळं किस किसून झाल्यानंतर एक चमचा भरून मीठ घातलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची टीप आहे, मीठ चांगलं किसाला चोळल्यानंतर किस आता आपण असं साईडला ठेवून देऊया. आणि आता वाटणासाठी बघा आपल्याला काय लागणार आहेत. इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक, अर्धा इंच अद्रकाचे असे काप, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या पण मला वाटलं जास्त तिखट होईल म्हणून एकच मिरची वापरलेली आहे. मस्त कोथिंबीरीचे कोवळे देठं घातलेले आहेत या ठिकाणी आणि असं थोडंसं जाडसर याला वाटून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता हिरव्या कांद्याची पात घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यालासुद्धा छान बारीक बारीक कट करून घेऊया. खूप जास्त साहित्याची गरज नाही, सध्या मुळ्यांची सीझनच आहे, बाजारामध्ये भरपूर मुळे विकायला येतात आणि जवळपास या पराठ्यासाठी लागणारं सगळं साहित्य आपल्या घरी अवेलेबल असतंच. तर इथे कांद्याची पात आणि कोथिंबीर मस्त बारीक चिरून घेतलेली आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही हे जे वाटण तयार करून ठेवलेलं होतं हे वाटणसुद्धा आता याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
तुम्हाला लक्षात आले असेल की आपण आता स्टफिंग बनवत आहोत मुळ्याची. आता मीठ चोळून मुळ्याचं किस बाजूला ठेवलेलं होतं, बघू शकता मुळ्याला मुळ्याच्या किसाला किती पाणी सुटलेलं आहे. सगळं पाणी असं हाताने पिळून पिळून छान दाबून दाबून सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि मुळ्याच्या किसाला आता बढिया या स्टफिंगमध्ये मिक्स करायचं. हे मुळ्याचं निघालेलं पौष्टिक पाणी फेकून न देता तुम्ही पीठ मळण्यासाठी सुद्धा वापरू शकता. स्टफिंगमध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. वन फोर टेबलस्पून मी आमचूर पावडर म्हणजे ड्राय मँगो पावडर घातलेला आहे. व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. आता पुन्हा स्टफिंगमध्ये मीठ घालणार नाही, कारण अगोदरच मुळ्याच्या किसाला आपण मीठ लावून ठेवलेला होता आणि त्याचा खारटपणा तो किसाला लागलेला आहे. आणि हिरवी मिरची घातल्यामुळे आपण तिखट या ठिकाणी वापरणार नाही. जर तुम्हाला हिरवी मिरची चालत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करून त्या ठिकाणी लाल तिखट वापरू शकता स्टफिंगमध्ये. तर चला आता पराठे कसे लाटायचे ते बघूयात. पोळी करताना जेवढा पिठाचा गोळा आपण हातावर घेतो तेवढा गोळा घ्यायचा, छान व्यवस्थित तळ हातावर मळून घ्यायचा आणि त्याला कोरडं पीठ लावून असं हातावरच त्याला गोल गोल फिरवत वाटीसारखा शेप द्यायचा. असं बघू शकता तुम्ही वाटीसारखा याला शेप दिलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण आतमध्ये स्टफिंग भरून घेऊया. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आतमध्ये स्टफिंग भरल्यानंतर स्टफिंगचे कोणतेही जे पराठे असतात ते पोळपाटावर लाटताना व्यवस्थित लाटल्या जात नाही, चिकटतात. परंतु अशा प्रकारे तुम्ही पिठाची वाटी तयार घेत करून घेतली आणि व्यवस्थित असं दाबून दाबून जसं आपण सारणाची कोणतीही वस्तू तयार करतो ना, अशी दाबून दाबून या गोळ्याला असं वरपर्यंत आणून घ्यायचं आणि व्यवस्थित हा असा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या प्रकारे तुम्हाला आतमध्ये स्टफिंग भरल्यानंतर गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोळपाटाला पराठे चिकटण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे स्टफिंगमध्ये बिलकुल पाण्याचा अंश राहता कामा नये. जर ते सारण आपलं लिडबिडत असेल, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असेल तर हमखास ते पोळपाटाला चिकटतं. त्याच्यामुळेच आपण मुळ्याचा जो किस आहे अगदी पिळून पिळून सगळं पाणी त्याच्यामधलं काढून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे इझिली आपला पराठा इथे लाटला जाईल. तर बघू शकता इझिली आपला इथे पराठा मस्त लाटला गेलेला आहे, कुठेही पोळपाटाला चिकटलेला नाही आहे. छान असा पराठा लाटला गेलेला आहे. आता पॅनसुद्धा इथे गरम करायला ठेवलेला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून तेलाने ग्रीस करून घेऊया आणि आता दोन्ही बाजूने मीडियम फ्लेमवर आलटून पालटून मस्त खमंग हा पराठा भाजून घेऊया. आता या ठिकाणी तुम्ही पराठा भाजण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. दोन्ही बाजूने आलटून पालटून त्याला व्यवस्थित दोन्ही साईडने असं तेल लावून घ्यायचं आहे चमच्याने आणि खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अत्यंत चविष्ट, खायला मस्त असा हा पराठा लागतो. आजपर्यंत मी जेवढे स्टफिंगचे पराठे बनवले त्याच्यामध्ये मला हा मुळ्याचा जो स्टफिंगचा पराठा आहे तो बेस्ट वाटला आणि एकदा हे तुम्हीही नक्की ट्राय करायला हरकत नाही. एवढी जबरदस्त ही आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. गरमागरमसुद्धा तर चविष्ट लागतातच, पण थंड झाल्यावर सुद्धा हे पराठे तेवढेच खायला चविष्ट लागतात. टेस्टी मोमेंट्समध्ये मी कोणत्याही रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने.
तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि मस्त पराठ्यांचा आस्वाद घ्या.